नमस्कार मित्रांनो, दरवेळेप्रमाणेच आज पण आपण एक नवीन वनस्पती याविषयी माहिती घेणार आहोत. समोर जी पर्णरहित वनस्पती दिसत आहे या वनस्पतीला बरेच जण bhutya, पांढरुख, सरडोल, कावळी किंवा कांडोळ अशा वेगवेगळ्या नावानं ही वनस्पती ओळखली जाते. या वनस्पतीचे वर्गीकरण म्हणजे ही पानझड वनस्पती आहे. हिला सध्या आता पानझड झालेली आहे आणि याला सध्या नवीन पालवी फुटायला चालू झालेली आहे. आपल्याला दिसत असेल, ही नवीन पालवी आहे आणि हे जे झुपक्यामध्ये आहे याचं हे बी आहे याचं. तर सध्या हे बी वाळून गेलेलं आहे. आपण बघू शकतो इथं खाली जे हे जे मोठमोठाले पान आहेत तर याच वनस्पतीचे हे पान आहेत. या पानांचा आकार आपल्या कापसाच्या झाडाचे जसे पाने असतात तशा प्रकारचे या पानांचा आकार असतो. ही पाने बरीच मोठाली असतात. इथं वाळून गेलेली आपल्याला पाने दिसत असतील. इथं आपण जवळून बघूया या वनस्पतीचं खोड जे आहे ते एकदम अतिशय पांढरं आहे आणि थोडंसं किंचित तांबड आहे. ही वनस्पती संध्याकाळी अंधारात असं चमक मारते, कारण हिचा रंग साधारण पांढरट असल्यामुळे ही दुरून एखादं भूत असल्यासारखं आपल्याला असं वाटतं. त्यामुळं या वनस्पतीला काही जण भुत्यासुद्धा म्हणतात. आणि हे जे खोड आहे या वनस्पतीचे हे अतिशय मऊ आहे. या वनस्पतीचे या झाडाचं लाकूड जे आहे ते ठिसूळ असतं. मोगली एरंडाप्रमाणे या वनस्पतीचे लाकडं असे ठिसूळ असतात. या लाकडाचा बांधकामासाठी वगैरे उपयोग होत नाही. याची उंची साधारण बरीच असते. या झाडास कांडोळ, सरडोळ असेही म्हणतात. या कंडोळीच्या झाडाचा वर्ण पांढरा सफेद असतो आणि याची पाने जी असतात ती मोठमोठाली असतात. याचे फुले लाल असतात आणि या झाडास आंब्याच्या झाडाप्रमाणे वसंत ऋतूत मोहर येऊन फळे येतात. या झाडांच्या फळांचा आकार हा बदामा एवढा असतो आणि ही फळे साधारण पोचट असतात. या फळांची चव ही गुळचट असते, त्यामुळे याला काही जण खातात.
या कंडोळीच्या झाडाचा मुळांचा रंग हा साधारण लालसर असतो आणि हे मूळ गुणाने थंड आहे. या कंडोळीच्या झाडास हा सफेद म्हणजे पांढरा डिंक येतो, तो औषधामध्ये उपयोगी पडतोस. त्याला कतल्या गोंद असे म्हणतात. या झाडाचे औषधी उपयोग आपण बघूयात. या झाडाचे औषधी उपयोग म्हणजे लहान मुलांना मुबारकी रोग म्हणजे ज्याला आपण डबा म्हणतो, काही जण डबा म्हणतात, डबासारखा रोग होतो. त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस कंडोळीचे मूळ, पांघऱ्याचे मूळ आणि हेदूचे मूळ व उंबराचे मूळ हे उगाळून ते लावायचे आहेत. तर त्यामुळे लहान मुलांना चांगला आराम मिळतो. तसेच अतिसारामध्ये कंडोळची साल उगाळून देतात. त्याप्रमाणेच परमा, गर्मी व धातुविकारामध्ये कंडोळीच्या सालीचे पाणी घालून रस काढावा व तो साखर घालून द्यावा, अथवा कंडोळ या झाडाचे मूळ या कंडोळीच्या हे उगाळून खडीसाखर घालून द्यावे किंवा कंडोळीचा गोंद हा सुद्धा धातुविकारामध्ये देतात. तसेच गरमी, प्रमेह व धुपणीवर याच्यापासून जो डिंक निघतो त्याला कतल्या गोंद म्हणतात, तो रात्री पाण्यात भिजू घालून सकाळी खडी साखर घालून द्यावा. त्यामुळे याचा चांगला आपल्याला उपयोग होताना दिसून येतो. हिवाळ्यामध्ये थंडीमुळे काय होतं, बऱ्याच वेळेस पाय उलतात. तर त्यावेळेस आपला पाय आणि या झाडावर जर असं टाच घासली तर ते ज्या भेगा पडलेल्या असतात त्या खूप लवकर मावळतात. असा याचा एक चांगला औषधी उपयोग आहे बघा.